उन, उन, उनकी देखने का तरीका क्या है लोकशाही की तरफ, ये समझता है. लोकतंत्र है ये, और जब पार्लियामेंट का इलेक्शन चल रहा है, वो महत्वपूर्ण इलेक्शन है, उसका एक भाग है सभा लेना, लोगों के साथ संवाद करना, उसको वो काला दिन कहते हैं. लोगों के साथ संवाद कर रहे हैं, उनके लिए काला दिन है. ये बहुत दुर्दैवी स्टेटमेंट उन्होंने दिया है.
बाळासाहेब बाळासाहेब की समाधि पे श्रद्धांजलि भी देंगे क्या सर?
गर्व से कहो हम हिंदू है असं म्हणा, असं म्हणतात मुख्यमंत्री.
नाही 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 त्यांनी काळा दिवस म्हणणं याचा अर्थ त्यांचा आपल्या लोकशाहीकडे पाहण्याचा दृष्टिकोन कसा आहे. असं आहे की लोकशाही आपली आहे, आता महत्वाचं निवडणूक लोकसभेची सुरू झालेली आहे, त्यावेळेस देशाचे प्रमुख मंडळी येत आहेत, लोकांशी संवाद साधतायत, हा एक अत्यंत सुंदर प्रक्रियेचा भाग आहे. हा जो राज्यघटनेला दिलेला अधिकार आहे, याचा अर्थ असा की त्या राज्यघटनेच्या याला सुद्धा ते काळा काळ काळ शब्द वापरतायत असं म्हणलं तरी वावगं ठरत नाही. आणि मुख्यमंत्र्यासारख्या व्यक्तिमत्वानं असा उल्लेख करणं लोकशाहीच्या गोष्टीचा हे अत्यंत दुर्दैवी आहे, महाराष्ट्राकरता दुर्दैवी आहे.
नक्की बाळासाहेब
आमशा पाडवींचा आज प्रवेश झाला, आणखी दोन तीन आमशा पाडवींचा आज शिवसेनेत प्रवेश झाला.
तो पूर्वीच पूर्वीच झालेला होता, नवीन काय केलंय त्यांनी?
आणखी दोन तीन महत्वाचे मोठे प्रवेश congress राष्ट्रवादीमधले होतील असं.
काही काही होणार नाही. आपण निकाल पहा, आता चार जून पहा काय येते.
साहेब, रेकॉर्ड ब्रेक गर्दी होईल आज, रेकॉर्ड ब्रेक गर्दी होईल आणि निर्णायक निर्णायक.
तेव्हा लोक येत आहेत, पहा उत्साह किती.